नमस्कार, मी समिधा. aatmvishwas या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. aatmvishwas या चॅनलवर प्रेरणादायक, भावनाशील, गमतीशीर आणि थरारक असे अनुभव ऐकायला मिळतात. त्यामुळे जर तुम्ही ह्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर नवीन नवीन वेगवेगळ्या पद्धतीचे अनुभव व कथा ऐकायला मिळतात. त्याचपैकी आजचा एक अनुभव मी सांगणार आहे, जो की थरारक आहे आणि जो प्रत्यक्षात माझ्या वडिलांनी सांगितलेला होता. तो अनुभव आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला, वेळ न घालवता ऐकूयात. aatmvishwas ह्या चॅनलवरील कथा केवळ मनोरंजनासाठी आहेत आणि त्यांचा उद्देश भीती, रहस्य व कल्पनेचा आस्वाद घेण्यासाठी आहे. या कथेमुळे किंवा अनुभवामुळे अंधश्रद्धा पसरवणे किंवा अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणे असा चॅनलचा कुठलाही हेतू नाही. या कथेत सांगितलेला अनुभव हा वैयक्तिक आणि रहस्यमय आहे. त्याचा अर्थ अंधश्रद्धेवर विश्वास ठेवणे असा होत नाही. प्रेक्षकांनीही वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून कथा व अनुभव ऐकण्याचा आस्वाद घ्यावा. कथेचे नाव आहे Rahasyamay Imaarat Ani Chaukidar. एका शहरात एक छान मजेदार कुटुंब राहत होते. त्या कुटुंबात पती, पत्नी व त्यांची मुले असा परिवार होता. त्यांची मुलं वयाने मोठी होती. मुलांच्या वडिलांचे वय वर्ष 50च्या आसपास होते. त्या कुटुंबातील वातावरण नेहमी आनंदी व उत्साही असायचे. त्या घरातील प्रत्येक व्यक्तींचा स्वभाव गमतीशीर व दुसऱ्या व्यक्तींना सहयोग करणारा होता. त्या मुलांच्या वडिलांना आजूबाजूला राहणारे सर्वजण काका या नावाने हाक मारायचे. त्यांच्या शेजारी राहणारा राजू नावाचा एक तरुण त्यांच्या घरी नेहमी येत जात असे. दोन्ही कुटुंबाचे एक आपुलकीचे नाते होते. रात्री जेवण झाल्यानंतर दोन्ही कुटुंबातील लोक बाहेर बसून छान गप्पा मारत असताना सहज काका राजूला म्हणाले, राजू, मी रिटायर झाल्यापासून घरात वेळ जात नाही. त्यामुळे तुझ्या ओळखीत कुठे नोकरी असेल जी माझ्या योग्य असेल तर मला सांग. हे ऐकताच, काका, माझी गंमत करत आहात ना, असे राजू म्हणाला. त्यावर काका म्हणाले, नाही रे, मी खरंच सांगतो आहे. राजू म्हणाला, काका, तुम्हाला तर माहीत आहे, मी तर वॉचमनची नोकरी करत आहे. काका म्हणाले, वॉचमनची नोकरी असेल तरी मी करायला तयार आहे. राजू खुश होऊन काकांना म्हणाला, मग तर माझ्या इथे एक वॉचमनची जागा खालीच आहे, उद्याच विचारून मी तुम्हाला सांगतो.
अशा सर्व गप्पा झाल्यानंतर ते सर्वजण एकमेकांचा निरोप घेऊन स्वतःच्या घरी झोपण्यास गेले. दुसऱ्या दिवशी राजू काकांच्या घरी निरोप घेऊन आला. काका, मी तुमच्या कामाबद्दल विचारले. तुम्ही उद्यापासून कामावर रुजू होऊ शकता. आणि गंमत अशी की आपल्या दोघांच्या कामाची वेळ एकच आहे. हे ऐकून काका खुश होऊन म्हणाले, बरं झालं, मग उद्यापासून आपण दोघेही एकत्र जाऊन एकत्र पुन्हा घरी येऊ. काकांच्या नवीन नोकरीविषयी घरी कळताच सर्वांना एक गंमत वाटत होती, कारण काकांना पुन्हा नोकरी करण्याची काहीच गरज नसतानाही काका पुन्हा एका नवीन नोकरीवर रुजू होणार होते, हे कौतुकास्पद होते. त्यामुळे सर्वच काकांचे उत्साहाने अभिनंदन करत होते. आता उद्यापासून काका रात्रपाळीला जाणार असल्यामुळे ते त्यांच्या तयारीला लागले. आता दुसरा दिवस उजाडला. हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे आजची रात्र नेहमीपेक्षा थंड होती. त्यामुळे दोघांनीही स्वेटर घालून सोबत जाडसर ब्लँकेट घेतले होते. दोघेही एकाच ठिकाणी नोकरीसाठी जाणार असल्याने दोघांना एक वेगळाच आनंद झाला होता. दोघेही रात्रपाळीला गेले. काका आणि राजू इमारतीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ बसून पहारेदारी करत होते. राजू काकांना बोलू लागला, मला विश्वासच होत नाही की तुम्ही माझ्यासोबत यावेळेस आणि या ठिकाणी आहात. त्यामुळे मी खूप खुश आहे, कारण रोज मला ही रात्र संपता संपत नव्हती, पण तुम्ही माझ्याबरोबर असल्यामुळे वेळ कधी निघून जाईल हे मला देखील कळणार नाही. त्यानंतर बोलता बोलता दोघेही इमारतीभोवती देखरेख करत होते. अचानक बाजूच्या इमारतीमधील वॉचमननी राजूला हाक मारून विचारले, राजू, हे काका आजपासून कामावर रुजू झाले का? त्यावर राजू हो म्हणाला आणि काकांची ओळख करून दिली. त्या दिवसापासून तिघांची छान ओळख होऊन मैत्री झाली होती. असे दिवसामागून दिवस जात होते आणि तिघेही स्वतःची नोकरी जबाबदारीने व आनंदाने करत होते. काही दिवसानंतर एक दिवस असा आला ज्या दिवशी अमावस्येची रात्र होती. त्या रात्री तिघेही पहारा देत असताना बाजूच्या इमारतीचा वॉचमन राजू आणि काकांना सांगू लागला, मी ज्या इमारतीचा पहारा करतो ती इमारत संपूर्ण तयार नसल्यामुळे तिथे खूप अंधार असतो, ज्यामुळे मला आजच्या दिवशी त्या इमारतीभोवती पहारा करताना मन थोडे विचलित होते. त्यावर काका म्हणाले, तू काही घाबरू नकोस, आपण तिघे मिळून तिथेही पहारा करू. त्यानंतर तिघेही एकत्र पहारेदारी करत असताना अचानक शेजारच्या इमारतीचा वॉचमन काका आणि राजूला सांगू लागला, गेल्या वर्षी अमावस्येच्या रात्री त्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून, जिथे अजूनही कोणी राहायला आले नसतानाही, तिथून एका बाईच्या रडण्याचा अस्पष्ट आवाज आला आणि तिसऱ्या मजल्यावरील एका बाल्कनीतून एक मंद प्रकाश येत होता. इमारतीमध्ये राहण्यास कोणीच आले नसल्यामुळे तिसऱ्या मजल्यावर रडण्याचा आवाज व येणारा प्रकाश कसा येऊ शकतो? या दोन्ही गोष्टी पाहण्यासाठी मी लाठी घेऊन इमारतीत प्रवेश केला. लिफ्ट बंद असल्यामुळे मी जिना चढण्यास सुरुवात केली. प्रत्येक पायरीवर माझ्या बुटांचा आवाज शांततेत घुमत होता, ज्यामुळे मला अधिक भीती वाटू लागली. मी तिसऱ्या मजल्यावर पोहोचलो. तिथे काळोख आणि थंडी खूप होती. कसाबसा मी आवाजाचा मागोवा घेत फ्लॅट क्रमांक 306 जवळ आलो. दरवाजा बाहेरून बंद होता, पण आतून रडण्याचा आवाज स्पष्ट येत होता. मी हळूच दार ठोठावला आणि कोण आहे आत असे विचारले. तेव्हा आतून रडण्याचा आवाज एकदम थांबला. काही क्षणांच्या शांततेनंतर एक थंड आणि खोल आवाज आला, रामा, तू आलास? हे ऐकताच माझ्या काळजाचा ठोका चुकला. जीवाच्या आकांताने मी जिने उतरू लागलो. जिने उतरून मी इमारतीच्या बाहेर पडलो. त्यामुळे आज अमावस्येची रात्र असल्यामुळे त्या इमारतीच्या भोवती पहारा करताना माझे मन विचलित होत होते. हा सर्व प्रसंग ऐकून काका आणि राजू दोघेही शांतच झाले. त्यानंतर ते तिघेही एकमेकांबरोबर काहीही न बोलता शांततेने पहारेदारी करत असताना अचानक राजूला समोरील लांबच्या रस्त्याच्या टोकावर कुणीतरी येत असल्याचे दिसले. तेव्हा राजू काका आणि वॉचमनला म्हणाला, इतक्या रात्री रस्त्यावरून कोण येत आहे? त्यानंतर तिघेही रस्त्याच्या टोकावर पाहू लागले आणि मग ते पाहतच राहिले.
काही क्षणातच जे कोणी होते ते त्या तिघांच्या बाजूने झपकन निघून गेले. हे भयानक दृश्य पाहिल्यानंतर त्या तिघांच्याही अंगावर भीतीने काटा उभा राहिला, कारण बाजूने गेलेल्या आकृतीला मस्तकच नव्हते, म्हणजे त्यांच्या बाजूने फक्त धडच चालत गेले. हा सर्व प्रकार घडल्यानंतर ते तिघेही इमारतीच्या एका कोपऱ्यात जाऊन आडोशाला बसले. एकमेकांबरोबर काहीही बोलण्याच्या स्थितीत ते तिघेही नव्हते. तिघेही फक्त पहाट होण्याची वाट पाहत होते. पहाट होताच तिघेही आपापल्या घरी निघून गेले व त्यानंतर मात्र त्या तिघांनीही नोकरी सोडून दिली आणि भविष्यात पहारेदारी करण्याची नोकरी त्यांनी पुन्हा कधीच केली नाही. आजचा अनुभव तुम्हाला ऐकायला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा अनुभव ऐकायला तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक देखील करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.